अंतिम टप्पा खटल्याचा अठ्ठावीस ते तीस जुलै. नमस्कार मित्रांनो, तर tharlatarmag या मालिकेच्या भागामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला अठ्ठावीस ते तीस जुलैच्या दरम्यान खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ह्यामध्ये आपल्याला काहीतरी मोठा बदल पण दिसणार आहे. तर हा नेमका बदल नेमका आहे तरी काय, हे पाहण्यासाठी ह्या व्हिडिओला जरा पण स्किप न करता पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती भेटून जाईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती म्हणजेच marathi S K YouTube चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच व्हिडिओची अपडेट्स तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. तर व्हिडिओला करूया स्टार्ट.
तर आता मित्रांनो, या ठिकाणी कोर्टामध्ये सगळेजण हजर राहिलेले असतात. यामध्ये साक्षी, अर्जुन व इतर सगळे कोर्टामध्ये हजर असतात. आणि आता साक्षी मोठ्याने बोलते की प्रिया गेली दोन वर्ष खोटं बोलतीये. खुनाच्या रात्री या प्रियाकडून पैसे मागायला मी आश्रमात गेले होते. तेव्हा असं म्हटल्यावर प्रिया डायरेक्ट बोलते की
गोळी मी नाही तर या साक्षीने झाडली आहे. तेव्हा अर्जुन या प्रियाकडून हेच बोलण्याची अपेक्षा करत असतो आणि अर्जुन तेव्हा लगेच म्हणतो की माय लॉर्ड, हेच आणि हेच सत्य आहे. दामिनी ऑब्जेक्शन घेऊन म्हणते मधुकर पाटील. तेव्हा लगेच सायली उठते आणि मग म्हणू लागते की
मिस्टर मधुकर पाटील हे निर्दोष होते आणि निर्दोष आहेत.
तेव्हा सायली असं बोलल्यानंतर कोर्टात मागे बसलेले सर्व मीडियावाले व इतर लोक ही चर्चा करू लागतात. मग लगेच ऑर्डर ऑर्डर असंच जज म्हणू लागतात आणि सगळ्यांनाच सगळ्यांचंच अटेन्शन हे जजकडे जातं. तेव्हा मग जज साहेब म्हणतात की मिळालेल्या साक्षी पुराव्यावरून कोर्टाचा अंतिम निकाल लागला आहे.
आता साक्षी शिकरे हिला कायमची जन्मठेप होणार आहे व मिळालेल्या पुराव्यांमुळे साक्षी शिकरे हिला जन्मठेपीची शिक्षा हे कोर्ट सुनावत आहे. तर आता मित्रांनो, या ठिकाणी अर्जुन आणि सायलीला खूपच आनंद झालेला असतो आणि ते आता जिंकलेले असतात. तर आता मित्रांनो, अर्जुन आता फायनली ही केस जिंकला आहे आणि आता मला असं वाटतंय यावरून प्रियासुद्धा प्रियाला सुद्धा अटक होऊ शकते. की लगेच या ठिकाणी हा प्रोमो संपतो आणि आता हा संपूर्ण भाग आपल्याला बरोबर अठ्ठावीस ते तीस जुलैच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर बघायला विसरू नका. tharlatarmag. धन्यवाद.